M News मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज वडगाव निंबाळकर या ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त तिरंगा रॅली काढण्यात आलेली आहे. तरी आपण जाणून घेणार आहोत वडगाव निंबाळकर या ठिकाणी काही ग्रामस्थांकडून, सरपंच, उपसरपंच यांच्याकडून. नमस्ते, एम न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. आज तिरंगा रॅली काढण्यात आली आहे. आज या तिरंगा रॅली काढण्यापाठीमागे आपला उद्देश काय?
नमस्ते, मी निलेश साळवे. हा रॅली काढण्याचा एकच उद्देश होता, आपल्या भारत देशाप्रती लोकांमध्ये आत्मसन्मान जागावा, तसेच आपल्या भारतीय सैन्य आहे जे आपण आज आपण सुरक्षित आहोत ते फक्त भारतीय सैन्यांमुळेच आहोत. त्यांच्या एक प्रती त्यांच्या शौर्य दिनानिमित्त ऑपरेशन सिंदूर जे त्यांनी केलं, त्यांच्या शौर्य दिनानिमित्त लोकांमध्ये जनजागृती होऊन आपण आपल्या भारत देशाप्रती एक अभिमान बाळगावा म्हणून हा 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन औचित्य साधून हा आपण कार्यक्रम आयोजित केला आहे.
आज तिरंगा रॅली या ठिकाणी आपण सहभागी झाला, आपल्याला कसं वाटतं या तिरंगा रॅली?
खरोखरच एक आनंददायक वातावरण या निमित्ताने होत आहे. आज आपल्या भारताचा 78 वर्ष स्वातंत्र्य दिनाला पूर्ण होत असताना आज 75 वर्षापासूनच या ठिकाणी दरवर्षी 3 दिवस हा सण साजरा करण्याचा उद्देश या केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने ठेवलेला आहे. त्या निमित्ताने आपल्या बारामती तालुक्यामध्ये देखील आणि वडगाव निंबाळकरमध्ये आपण 3 दिवस शासकीय कार्यालये आणि सर्वच ठिकाणी ध्वजारोहण करत असतो आणि घराघरामध्ये एक जनजागृती व्हावी आणि आपल्या देशासाठी ज्यांनी बलिदान केलं त्या स्वातंत्र्य सैनिकांना एक कुठेतरी अभिवादन म्हणून आणि आपल्या देशाविषयी असलेलं प्रेम हे एक सण म्हणून आपण या देशामध्ये साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्या पद्धतीने हे नियोजन आज देखील या आपल्या भारतीय जनता पार्टीचे आणि चळवळीतील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी हायस्कूलमधील सर्व विद्यार्थी या कार्यक्रमामध्ये उपस्थिती दाखवली त्या सर्वांनी आणि त्या सर्वांनीच रॅलीचं आयोजन केलं. त्या रॅलीमध्ये या ठिकाणी बारामती तालुक्याचे आपले भाजपचे अध्यक्ष श्री सुनील माने तसेच पंचक्रोशीतील सर्व ज्येष्ठ आणि सर्व स्वातंत्र्य सैनिक, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी कर्म आणि सर्व लोक या ठिकाणी उपस्थित राहिले. त्या सर्वांचं देखील या ठिकाणी वडगाव निंबाळकरच्या वतीने मी सहर्ष असं स्वागत करतो आणि खरोखरच आनंददायी वातावरण या ठिकाणी गावामध्ये या सर्व भारतीय जनता पार्टीच्या या कार्यकर्त्यांच्यामुळे तयार झालेलं आहे.
आज या ठिकाणी तिरंगा रॅली काढण्यात आली, यातनं आपण काय संदेश द्याल?
ती जी तिरंगा रॅली आहे, मे महिन्यात जो काश्मीरमध्ये पेहलगामला जो भ्याड हल्ला झाला त्याला प्रतिउत्तर म्हणून आपल्या भारतीय सैन्याने जे ऑपरेशन सिंदूर राबवलं आणि शत्रू देशाला जे धूळ चारली त्याच्याप्रती तिरंगा ध्वजाप्रती आपला अभिमान व्यक्त करण्यासाठी आणि देशाविषयी आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी या तिरंगा रॅलीचा नियोजन करण्यात आलेलं आहे. ही रॅली जी आहे ती कुठल्या पक्षाची नसून सर्व जनतेने यामध्ये समाविष्ट व्हावं अशी अपेक्षा या ठिकाणी आहे आणि त्यासाठी हा रॅलीचं नियोजन करण्यात आलं आहे.
तरी आपण पाहिलं या ठिकाणी तिरंगा रॅली कशा प्रकारे व कशासाठी काढण्यात आली. मी M News Marathi प्रतिनिधी फिरोज बालदार, वडगाव निंबाळकर.
जय जवान, जय जवान, जय भारत माता की जय, जय जवान.